रिसोड येथे वृक्ष लागवड अभियान शुभारंभ. रिसोड येथे भव्य वृक्ष लागवड अभियानाचे आज सुरुवात. भाजप रिसोड मालेगाव विधानसभा निवडणूक रिसोड मालेगाव विधानसभा प्रमुख ॲडव्होकेट नकुलदादा देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. यावेळी रिसोड येथील जनसंपर्क कार्यालयात वृक्षारोपण करून व तालुक्यामधील सर्व गावांमध्ये वृक्ष पोहोचवणाऱ्या ट्रॅक्टरला हिरवी झेंडी देऊन वृक्ष लागवड अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. वृक्ष लागवड हे आता खूप गरजेच्या टप्प्यावर आहे. काही वर्षांपूर्वी 40 ते 43 अंश सेल्सिअसवर असलेले तापमान आता 45 अंशपर्यंत जाऊ लागलंय. येणाऱ्या काळात वृक्ष लागवड होणं खूप गरजेचं बनलंय, नाहीतर तापमान 50 अंश सेल्सिअसच्या वर जाऊन याचे दुष्परिणाम अतिशय भयानक असतील. यासाठी या वृक्ष लागवड अभियानात सर्वांनी आपलं कर्तृत्व आणि दायित्व समजून सहभागी होण्याचं आवाहन उपस्थितांना केले. यावेळी भाजपा जिल्हा महामंत्री गजाननराव लाटे, जिल्हा उपाध्यक्ष सुभाषराव खरात, रिसोडच्या माजी नगराध्यक्ष विजय मालाताई आसनकर, माजी नगरपरिषद अध्यक्ष यशवंतराव देशमुख, महिला युवा मोर्चा जिल्हा महामंत्री माधुरीताई देशमुख, भाजपा तालुका अध्यक्ष स्वप्नील सरनाईक, शहर अध्यक्ष नंदू मगर, रिसोड महिला मोर्चा शहर अध्यक्ष प्रणिताताई महाजन, सर्व जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, भाजपाचे सर्व पदाधिकारी, वृक्षप्रेमी नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.